नमस्कार. की आणीबाणीच्या संदर्भामध्ये ज्या लोकांनी त्यावेळेस कारागृह कारावास सोसला अशा सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांशी आपण जाणून घेत आहोत की आणीबाणीतले ते दिवस आणि स्वातंत्र्याचं मोल जे आहे, मूलभूत स्वातंत्र्य प्रत्येकाला भेटलेलं आहे, त्याच्यासाठी झालेले हा संघर्षाचा लढा होता. तर त्या लढ्याचे व्यक्तिपरत्वे असलेले मूलभूत जी काही तत्त्व आहेत ती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आज आपण डॉक्टर कुमार शास्त्री यांच्याशी या संदर्भामध्ये आज आपण संवाद साधणार आहोत. कुमार शास्त्री उपप्राचार्य राहिलेले आहेत, पत्रकारितेचाही त्यांना दीर्घ अनुभव आहे. एक वेगळं चिंतन, अर्थशास्त्रज्ञ म्हणूनही त्यांनी वेगळ्या पद्धतीने हा लढा आणि याचबरोबर महाराष्ट्राची उभारणी, देशाची उभारणी, त्यावेळेसचं अर्थकारण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांच्याच नजरेत समजून घेऊयात की 1970चं दशक असं सांगितलं जातं की विविध आव्हानांचं, विविध चळवळींचं, विविध संकटांचं दशक म्हणून 1970च्या दशकाकडे पाहिलं जातं. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये जी काही कलमं अंतर्भूत आहेत त्याच्यातलं 352, 351, 52, 53, 54, 55 ही जी काही कलमं आहेत त्या कलमाचा आधार घेऊन आणीबाणी लागू केली अशा प्रकारचं एक महत्त्वाचं जे विधान आहे ते सगळेजण सांगतात. त्याच्या पाठीमागे जी काही वस्तुस्थिती आहे ती आपण एक अर्थतज्ञ या नात्याने डॉक्टर कुमार शास्त्री यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि विशेषतः त्याच्या पलीकडेही युवकांना आज त्यांचा काय संदेश आहे, ते कुठल्या नजरेतून आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर, व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या पार्श्वभूमीवर संदेश देऊ पाहतात, ही आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण संवाद साधूयात डॉक्टर कुमार शास्त्री यांच्याशी. नमस्कार सर.
नमस्कार. 25 जून या दिवशी देशाच्या इतिहासातील लोकशाहीवादी भारताला एक गालबोट लागलं. 25 जून 1975मध्ये तत्कालीन सरकारने आणि विशेष करून तेव्हाच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी देशामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार, संविधानानुसार 352 कलमाप्रमाणे आणीबाणी, राजकीय आणीबाणी लावली. राजकीय आणीबाणी केव्हा लावली जाते? तर ज्या वेळेला देशामध्ये अंतर्गत सुरक्षेला धोका असतो, बॉम्बस्फोट होतात आहेत, गृहयुद्ध होत आहे, परिस्थिती हाताबाहेर गेली आहे सैन्याच्या, मग अशा वेळेला अंतर्गत सुरक्षेच्या नावावर आणीबाणी ही लावली जाऊ शकते. परंतु मित्रांनो, दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की घटनेच्या या कलमाचा वापर गैरपद्धतीने केला गेला.
देशामध्ये कुठेही गृहयुद्ध नव्हतं, कोणतेही बॉम्बस्फोट घडलेले नव्हते, कोणतीही अंतर्गत सुरक्षा बिघडलेली नव्हती. मग तरीसुद्धा या देशामध्ये आणीबाणी का लावली? काय होती ही आणीबाणी जिला आज 50 वर्ष पूर्ण होतात आहेत? या आणीबाणीच्या पर्वाला एक हुकुमशाहीचं पर्व म्हटलं जातं. मग भारतासारख्या लोकशाही देशामध्ये ही हुकुमशाही बरोबर होती का? तत्कालीन बुद्धिजीवींना, तत्कालीन अनेक नेत्यांना, अनेक कलाकारांना, सामान्य लोकांना, संपूर्ण भारतातल्या सरसकट लोकांना आणीबाणी आवडली नव्हती. आणीबाणीला त्यांचा विरोध होता. याचं कारण संपूर्ण देश एक कारागृह करून टाकलं होतं. काय घडलं होतं हा इतिहास आम्हाला जाणून घ्यायला पाहिजे. मी आताच तुम्हाला सांगितलं की कुठलाही अंतर्गत कलह नव्हता, बॉम्बस्फोट झाले नव्हते किंवा गृहयुद्ध नव्हतं. मग असं काय घडलं की तुम्ही आणीबाणी लावली? तर एकच घटना घडली, ती अशी की अलाहाबाद हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे तत्कालीन प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी या निवडणूक त्यांची अवैध घोषित करण्यात आली. ही अवैध निवडणूक यासाठी घोषित करण्यात आली कारण निवडणूक काही धांदली त्या ठिकाणी झाल्या होत्या आणि त्या सिद्ध झाल्या होत्या कोर्टात, म्हणून कोर्टाने निर्णय दिला की ही निवडणूक अवैध आहे, श्रीमती इंदिरा गांधी हारल्या आहेत, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, पदत्याग करायला पाहिजे. श्रीमती इंदिरा गांधी सहज पदत्याग करू शकत होत्या. काँग्रेसमधला दुसरा कोणीही त्यांच्या पार्टीचा एखादा नेता, सुबुद्ध नेता, त्याला प्रधानमंत्री पदावरती ते बसवू शकत होत्या किंवा देशामध्ये पुन्हा निवडणुकीला त्या समोर जाऊ शकत होत्या. पण त्यांनी या दोन्ही गोष्टी टाळल्या. याचं कारण असं मित्रांनो, श्रीमती इंदिरा गांधी यांना ते पद आपल्या हातात कायम ठेवायचं होतं. त्या पदावरती दुसरा कोणी प्रधानमंत्री बनवणं हे त्यांच्या परिवारवादामध्ये बसत नव्हतं. दुसरी गोष्ट अशी की निवडणुकीला त्या यासाठी समोर जाऊ शकत नव्हत्या कारण त्यांना त्यांचं हार स्पष्टपणे दिसत होती. कारण त्यावेळेला बिहार, UP, मध्य भारत या ठिकाणी जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन इतक्या व्यापक प्रमाणावरती विद्यार्थ्यांमध्ये पेटलं होतं. गुजरातपासून राजस्थान इतकंच नव्हे तर अटक ते कटक संपूर्ण उत्तर भारतामध्ये जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी संघर्ष पेटला होता.
जनआंदोलन पेटलं होतं. या जनआंदोलनाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नानाजी देशमुख, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांनीही पाठिंबा दिला होता. या सगळ्यामुळे हे आंदोलन उग्र झालं होतं आणि मोठ्या प्रमाणावर व्यापक झालं होतं. त्यामुळे आता जर आपण निवडणुकीत उतरलो तर आपली हार होईल या भीतीने श्रीमती इंदिरा गांधींनी अंतर्गत आणीबाणी घोषित केली. इंटरनल इमर्जन्सी त्यांनी घोषित केली. नुसती इमर्जन्सी घोषित नाही केली, तर या इमर्जन्सीच्या नावावरती अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, वृत्तपत्राचं स्वातंत्र्य हे समाप्त केलं. संविधानाने सामान्य माणसाला दिलेला बोलण्याचं, वाचनाचं, लेखनाचं हे जे काही स्वातंत्र्य होतं, ज्याला फंडामेंटल राईट्स म्हणतात, हे फंडामेंटल राईट्स देखील बंद करून टाकले. तुम्ही न्यायालयामध्ये दाद देखील मागू शकत नव्हते. आणि सगळ्यात अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे अशी की लोकनायक जयप्रकाश नारायण सारख्या वृद्ध असलेल्या मोठ्या नेत्यांना, ज्यांनी स्वातंत्र्य आंदोलनात चालवलं त्यांना, श्रमनेते जॉर्ज फर्नांडिस, शेतकरी नेते चरणसिंग चौधरी चरणसिंग, लोकनेते जे लाखोच्या सभा घ्यायचे ते अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, असे कितीतरी मधु दंडवते, असे कितीतरी विरोधी पार्टीतले सगळे लोक होते की ज्यांना पकडून अनिश्चित काळासाठी, म्हणजे कोणताही काळ निश्चित नाही, 4 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी, अनिश्चित काळासाठी मिसाबंदी करून टाकलं होतं, जेलमध्ये टाकलं होतं. मी तुम्हाला आताच सांगितली, प्रेस सेन्सॉरशिप लावली होती. त्यामुळे देशात काय चालू आहे, कोणत्या घटना चालू आहेत या लोकांपर्यंत पोहोचू शकत नव्हत्या. थोडं जरी एक वाक्य विरोधात लिहिलं तर ते गाळून टाकल्या जायचं, त्याला कात्री लावल्या जायची. ही परिस्थिती होती. या परिस्थितीला विरोध करण्यासाठी जयप्रकाश नारायण यांनी एक जनसमिती, संघर्ष समिती बनवली होती. त्या संघर्ष समितीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाग घेतला आणि त्यावेळेला देशव्यापक सत्याग्रह केला होता. तो सत्याग्रह यासाठी होता की या देशातले लाखो स्वयंसेवक, या देशातले बुद्धिजीवी, या देशातले पत्रकार, या देशातले कलाकार, इतकंच नव्हे किशोर कुमार सारख्यांची गाणी देखील बंद करून टाकण्यात आली होती. का? ते त्यांच्या थोडे विरोधात होते. मग जो कोणी थोडा जरी विरोध करेल तर त्याला जेलमध्ये पाठविण्याची तयारी त्यामध्ये दाखविल्या जायची. आणि म्हणून त्यावेळेला संघाने सत्याग्रह केला आणि लाखो लोक सत्याग्रहामध्ये गेले. देशाचे तिहार जेलपासून सगळे जेल तुडुंब भरले होते.
एक परिस्थिती अशी झाली होती की सत्याग्रहींची संख्या वाढत होती, महिला सत्याग्रही वाढत होत्या, ठेवायला जागा नव्हती. मग जेव्हा ठेवायला जागा नव्हती त्यावेळेला मग दडपशाही सुरू झाली. मारणे, पिटणे, हाकलून देणे, जंगलात सोडणे हा छळवाद सुरू झाला आणि सेन्सॉरशिप असल्यामुळे बातमी कुठेच येत नव्हती. मित्रांनो, या सगळ्या हुकुमशाहीमध्ये आणखीन एक वाईट घटना घडली. ती वाईट घटना अशी घडली की ज्या वेळेला संसदेमध्ये विरोधी पार्टी उपस्थित नाही आहे त्यावेळेला घटनेमध्ये एक अतिशय महत्त्वाची घटना दुरुस्ती केल्या गेली, ज्याला 44वी घटना दुरुस्ती म्हणतात. ज्या 44व्या घटना दुरुस्तीच्या अंतर्गत या देशामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाकलं नव्हतं ते कलम म्हणजेच सेक्युलरिझमचं कलम, समाजवादी समाज रचनेचं विधेयक हे पार्लमेंटमध्ये कुठलीही चर्चा न करता, कारण विरोधी पार्टीच नव्हती, सगळे तुरुंगात होते, म्हणजे विपक्ष तुरुंगात असताना चर्चा न करता संविधानामध्ये 44वी घटना दुरुस्ती जी अत्यंत विवादित होती ती या ठिकाणी केल्या गेली आणि सेक्युलरिझम टाकल्या गेलं की ज्या सेक्युलरिझमच्या नावावरती पलीकडे अल्पसंख्याकवाद आणि पुढचं राजकारण सुरू झालेलं आहे. आणि अशी ही जी सगळी परिस्थिती आणीबाणीची होती ही जवळजवळ 20 महिने या देशामध्ये होती. या 20 महिन्यामध्ये लाखो लोक जेलमध्ये जे होते त्यांचे पगार बंद होते, त्यांच्या घराच्या कुटुंबांना खायला अन्नान्न दशा होती. हा सगळा जो काही अत्याचार होता याच्या विरुद्ध ज्या वेळेला आवाज वाढायला लागला, लोकांची नाराजी व्हायला लागली, सगळ्यात महत्त्वाचं असं की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे लोकशाहीवादी देश होते ते नावं बोटं ठेवायला लागले की अरे अरे अरे, भारत शांतताप्रिय, सभ्य, लोकशाही मूल्यांचं जतन करणारा, स्वातंत्र्य बंधुत्वाचं जतन करणारा देश, इथे अशी ही हुकुमशाही. अशी ज्या वेळेला लांछन लागायला लागलं त्यावेळेला आणीबाणी हटवल्या गेली. मग निवडणूक घेतल्या गेली. सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सगळ्याचा परिणाम श्रीमती इंदिरा गांधी या पराभूत झाल्या, काँग्रेस पक्ष पराभूत झाला, लोकशाहीच्या मार्गाने जनता पार्टी निवडून आली. असा हा सगळा इतिहास आहे. माझ्या देशात लोकशाही मूल्य, हा भारत सशक्त लोकशाहीचा भारत आहे.
हे भविष्य जागवायचं असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तेव्हाचे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी एक खूप सुंदर मार्मिक विधान केलं होतं, जे त्यावेळेला खूप प्रसिद्ध झालं होतं. ते म्हणालेत की या देशात पुन्हा अशी आणीबाणी आली नाही पाहिजे, या देशात पुन्हा अशी हुकुमशाही आली नाही पाहिजे. लोकांना त्रास झाला, अत्याचार झाला, मला मान्य आहे, पण लोकांनी हे सगळं विसरावं. Let us forget, forgive and do our work. हे सगळं विसरा, क्षमा करा, जे काही झालं गेलं ते झालं, पण पुढे सशक्त लोकशाहीचा भारत उभा राहायला पाहिजे. सर्वसामान्य जनतेचा, बहुजनांचा असा तो भारत उभा झाला पाहिजे. त्यासाठी त्यांनी केलेलं हे विधान मार्मिक होतं. त्या विधानाप्रमाणेच भारताची खरी ओळख ही सशक्त लोकशाहीची ओळख आहे. आम्ही लोकशाहीच्या मूल्यांवर विश्वास ठेवून आपल्या देशाचा विकास, सबका विकास सबका साथ, सगळ्यांना आम्हाला घेऊन चालायचं आहे, सर्वांचा विकास करायचा आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना वरती न्यायचं आहे. हा यातला खरा संदेश आहे असं मला वाटतं. त्यावेळेला आमच्या घरी आमचे वडील हे इतिहासाचे प्राध्यापक आणि फार मोठे सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांना अचानक एक दिवस येऊन 18 महिन्यासाठी मिसाबंदी करून पकडून नेण्यात आलं. आणीबाणीचा हा सगळा माहोल, त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी एक आव्हान केलं होतं, विशेष करून विद्यार्थ्यांना, की विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आयुष्याचं एक वर्ष तुम्ही देशासाठी द्या, तुम्ही सत्याग्रहात उतरा, तुम्ही लोकशाहीसाठी उतरा, लोकशाहीच्या मूल्यांचं जागरण करण्यासाठी उतरा. आणि ते ध्येय समोर ठेवून, तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आम्हाला सांगितलं की तुमचं एक वर्ष देशासाठी तुम्हाला द्यायचं आहे, लक्षात ठेवा, लोकशाहीच्या मूल्यांचं जागरण करायचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून संघ ही देशभक्त संघटना असल्यामुळे, मातृभूमीची सेवा करणारी संघटना असल्यामुळे तिचा आदेश, जयप्रकाश नारायण यांचा आदेश हा आम्ही शिरोधार्य मानला. आणि त्यावेळेला आम्ही आमचे मित्र रोज एकत्र येत होतो. ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत देशाच्या संदर्भामध्ये, ज्या आम्हाला कळत होत्या, त्याची पत्रकं आम्ही छापत होतो, ती पत्रकं आम्ही लोकांना वाटत होतो.
मग ती कधी पत्रकं बाजारामध्ये नेऊन आम्ही द्यायचं, वाटायचं. ती पत्रकं आम्ही कधीकधी सिनेमागृहामधून सुटल्यानंतर वाटत होतो, ज्यामध्ये जयप्रकाशजींना कशी अटक झाली, ज्यामध्ये चौधरी चरणसिंगांना कशी अटक झाली, अटल बिहारी वाजपेयींना कुठे अटक झाली, किती सत्याग्रही पकडल्या गेले आहेत, ही सगळी माहिती त्यावेळेला आम्ही लोकांना देत होतो. आणि त्यावेळेला मग आम्हाला सांगितलं गेलं की 14, मला आठवत आहे, 14 जानेवारीला संक्रांत होती आणि त्या दिवशी आम्हाला सत्याग्रह करायला सांगितलं होतं. त्यामुळे मी आणि माझे 15 सवंगडी आम्ही पत्रकं घेऊन साधारणतः 5 वाजताच्या सुमारास आम्हाला सांगितलं होतं की फवारा चौकामध्ये तुम्हाला सत्याग्रह करायचा आहे. त्या फवारा चौकामध्ये आम्ही पत्रकं वाटप तिथे पोहोचलो. त्या दिवशी मोहरम होता, त्यामुळे मुस्लिम बांधव देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जमले होते. सत्याग्रह होणार आहे आधीच बातमी असल्यामुळे लोकही आणि महिलाही बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जमल्या होत्या. आणि त्या ठिकाणी आम्ही देशभक्ती तेरा नाम, RSS RSS, Indira Gandhi तेरी तानाशाही नहीं चलेगी नहीं चलेगी, अंधेरे में एक प्रकाश, जय प्रकाश जय प्रकाश हे नारे देत आम्ही त्या ठिकाणी हा सत्याग्रह केला. त्यावेळेला ट्रकवरती मी चढलो होतो, मला आठवतं. संपूर्ण वाहतूक आम्ही रोखली होती. फवारा चौक ते जवळजवळ रेल्वे स्टेशन हा सगळा सेंट्रल ॲव्हेन्यू खचाखच त्या ठिकाणी ट्रक मागे ट्रक आणि रस्ते संपूर्ण जो होते ते ब्लॉक झाले होते. त्या ठिकाणी 20 मिनिटाचं माझं भाषण झालं होतं आणि त्यानंतर सत्याग्रह झाल्यावरती आम्हाला अटक करण्यात आली आणि आम्हाला नागपूरच्या कारागृहामध्ये अटक करून नेऊन ठेवण्यात आलं होतं. त्यावेळची एक आठवण म्हणजे एवढंच की मला अटक झाली ही जानेवारी महिन्यामध्ये आणि नंतर माझी परीक्षा होती. मला माहिती होती की आता मला परीक्षेला बसता येणार नाही, म्हणून मग जेलमधून मी ॲडिशनल BA केलं. तिथे पुस्तकं मागून मी शिकलो. मी BSc झालो होतो, MSc करणार होतो, पण MSc न करता मग मी ॲडिशनल BA अर्थशास्त्रात BA केलं. पुढे मग बाहेर आल्यावरती MA, पुढे बाहेर आल्यावर PhD अर्थशास्त्राचा असा हा. तर त्यामुळे विद्यार्थी जीवनातला चांगला भागही जेलमध्ये घडला आणि विद्यार्थी जीवनामध्ये आपण देशासाठी, लोकशाही मूल्यांसाठी एक संघर्ष केला, याचाही आज आम्हाला अभिमान वाटतो आहे. या घटनेला आज 50 वर्ष होतात आहे आणि म्हणून माझी आपली जी काही असेल अल्पसेवा समाजचरणी ही त्यावेळेला आम्ही आमची अर्पण केली होती. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की नवीन पिढी ही तुमच्या आमच्यापेक्षा जास्त चौकस आहे.
छोट्या छोट्या गोष्टींची चौकशी ती करत असतं. लहान मुलं जे प्रश्न विचारत असतात अनेकदा आपण त्याची उत्तरं देखील बरोबर देऊ शकत नाही. दोष पिढीचा नाही आहे, दोष आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही हा आहे. आणीबाणी काय होती हे त्यांना माहिती नव्हतं, पण ती आम्ही त्यांना जर सांगितली तर ते जाणून घेतील. आजही आम्हाला असं म्हणायचं आहे की देशासाठी कितीतरी युवक आत्ता ज्या वेळेला भारत पाकिस्तान संघर्ष झाला, ऑपरेशन सिंदूर, त्यावेळेला तरुण मनं ही प्रज्वलित झाली होती आणि त्यांना असं वाटत होतं की काहीतरी देशासाठी केलं पाहिजे. आणि त्यामुळे जर आम्ही आव्हान केलं की देशासाठी एक वर्ष द्या, तर मला खात्री आहे की आजचा हा तरुण जसा तो क्रिकेटवर प्रेम करतो, जसा तो सोशल मीडियावर प्रेम करतो, जसा तो चित्रपटांवर प्रेम करतो, तेवढाच मोठा तो देशावरती प्रेम करतो. तो देशासाठी एक वर्ष द्यायला निश्चित तयार होईल. काय झालेलं आहे की आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये, आजची शिक्षण पद्धती ही परीक्षा केंद्री, ही पुस्तक केंद्री आणि ज्याला काय म्हणता येईल स्वार्थ केंद्री झालेली आहे. त्यांना केवळ त्यांच्या परीक्षा, त्यांना परीक्षेतून पास होणे, डिग्री घेणे, नोकरी करणे एवढाच भाग सांगितला जातो. पण त्याचसोबत त्यांना जीवनकेंद्री जर आपण शिक्षण दिलं की तुमच्यामध्ये आता तुम्ही शिकले आहात, आता तुमच्यामध्ये स्वावलंबन आलं पाहिजे, जे शिकले ते कृतीत उतरवा, ते कृतीत उतरवून तुम्हाला तुमचा रोजगार निर्माण करायचा आहे, या दृष्टीने जर आम्ही त्यांना शिक्षण दिलं, या दृष्टीने आम्ही त्यांना जर छोटे छोटे व्यवसाय शिकवले, या दृष्टीने त्यांना स्वावलंबन स्वदेशी शिकवलं, तर मला खात्री आहे की ते स्वतःच्या कौशल्याचा वापर करून तंत्रज्ञान, विज्ञान, प्रगत ज्ञान निश्चित मोठ्या प्रमाणावरती चांगल्या पद्धतीने शिकतील आणि करून दाखवतील. स्वावलंबन जरुरी आहे.
युवकांनो, डॉक्टर कुमार शास्त्री यांनी शेवटी जो दिलेला संदेश आहे तो संदेश स्वावलंबी जीवनाचा आहे. इतिहासाची पानं चाळत असताना काही गोष्टी इतिहास आपल्याला शिकवत असतो आणि त्या इतिहासातल्या शिकवणीची जी देण आहे ती स्वावलंबिनीची आहे. तीच इतिहासातली शिकवण जी आहे ती गांधींनी दिलेली होती. श्रमाला प्रतिष्ठा आली पाहिजे, गावं स्वावलंबी झाली पाहिजेत, गावातल्या गरजा गावात भागवल्या गेल्या पाहिजेत, तरच त्याच्यातून रोजगाराच्या संध्या नवनवीन निर्माण होऊ शकतील. आपल्यालाही आपलं स्वावलंबत्व जे आहे ते त्याच्यातून सिद्ध करता येईल, असा एक वेगळा संदेश डॉक्टर कुमार शास्त्री यांनी जाता जाता आणीबाणीची सगळी परिस्थिती, त्या काळातला सगळे अनुभव मांडता मांडता हा एक महत्त्वाचा मोलाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. एका संदेशावर अवघा देश, जयप्रकाश नारायण यांनी जो संदेश दिलेला होता त्या काळामध्ये की एक वर्ष तुम्ही देशासाठी द्या, स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्काच्या रक्षणासाठी द्या, हा संदेश मानून त्या काळामध्ये डॉक्टर कुमार शास्त्री युवक असताना ते बाहेर पडले.
त्यांच्याबरोबर असंख्य लाखो युवक होते. आता जो संदेश आहे तो संदेश त्यांचा कालपरत्वे आहे की स्वावलंबनात्वासाठी स्वातंत्र्याची सगळी मूल्य आता सिद्ध झालेली आहेत. विविध प्रकारच्या बदल जे आहेत त्याच्यामध्ये राज्यघटनेमध्ये झालेले आहेत. एक सशक्त अशी जगातली परिपक्व राज्यघटना म्हणून भारताच्या राज्यघटनेकडे पाहिलं जातं. आता मुख्य गरज आहे ती व्यक्ती म्हणून, नागरिक म्हणून, युवक म्हणून आपण आपल्याला परिवर्तनाची गरज आहे. मला वाटतं हा संदेश त्यांचा आपण लाखमोलाचा मानून त्या दिशेने वळूयात. धन्यवाद.